हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण कोथिंबीर पराठा बनवणार आहोत. हे पहा, त्यासाठी हे पीठ घेतलेलं आहे. आता प्रथम आपण लाटून घेऊया. छानसं आपलं असं लाटून झालेलं आहे. त्याला सगळीकडे तेल लाव, तेल किंवा तूप लावून घ्या. हे बघा, त्याच्यावर कांदा लसूण मसाला घालायचा आहे, थोडंसं धना पावडर, हे जिरं घेऊया लावून, थोडंसं चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. नंतर आपण असा रोल करून घ्यायचा आहे. हे बघा, रोल करून घेतलेला आहे. मध्ये असं कापून घ्यायचंय मग, आणि मग असं आता हे असं करून घेतलेलं आहे. आपण लाटून घेऊया. खूप पातळ पण करायचं नाही आपल्याला आणि जाड पण करायचं नाहीये. हे बघा, झालेला आहे आपला पराठा. आता आपण भाजून घेऊया. तवा गरम झालेला आहे, त्याच्यावर थोडे तीळ लावून घेऊया. आता भाजून घेऊया छान असा खरपूस.
त्यातील तेल सोडून घेऊया. आता उलटून घेऊ. हे पहा, छान असा आपला पराठा झालेला आहे. हे पहा, आपला कोथिंबीर पराठा तयार. बाकीचे उरलेले मी आता असेच लाटून घेतेय. दुसराही पराठा झालेला आहे आपला. हे पहा, आपला पराठ्याची रेसिपी तयार. हे पहा, आपल्या गव्हाच्या पिठाचा कोथिंबीर तिळाचा पराठा तयार झालेला आहे. हे बघा कसे छान असे लेयर आलेले आहे. बघा सहज निघतायत, भरपूर असे लेयर झालेले आहेत. हे बघा किती मऊ लुसलुशीत असा झालेला आहे. हे पहा किती छान असे पराठे झालेले आहेत.